नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी झाली की नाही. तर तुम्ही संपूर्ण गावाची यादी चेक करू शकता की कोणाची ई पीक पाहणी झालेली आहे व कोणाची ई पीक पाहणी राहिलेली आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन इथून प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर हे जे काही नवीन व्हर्जन इथं आलेलं आहे, तर सर्वप्रथम आपला जो काही महसूल विभाग आहे ते सिलेक्ट करायचा आहे. तर त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे. तर आपलं अमरावती आहे, तर आपण इथं अमरावती सिलेक्ट करून यावरती क्लिक करणार आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या गावांमधून बिलॉंग करता, तर तुम्ही तुमच्या संपूर्ण गावाची यादी चेक करू शकता की तुमच्या गावामध्ये किती जणांची ई पीक पाहणी झालेली आहे व तुमची ई पीक पाहणी झाली की नाही. तर ते पाहण्यासाठी शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती सुद्धा क्लिक केलेला आहे. तर आता जे की नंबर आलेला आपला सांकेतिक, ते टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती जसं क्लिक कराल तर अशा प्रकारचं दिसेल. तर सर्वप्रथम आता तुम्ही कोणत्याही जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल, जर तुम्ही त्या गावाची जर यादी पाहिजे असेल तर तुम्हाला खातेदार लॉग इन यामध्ये जायचं आहे. तर एखाद्याचं जे काही लॉग इन करून घ्यायचं आहे, तर यामध्ये जे काही एक दिसत आहे खातेदाराचे नाव, यावरती क्लिक करून मी पुढे जाणार आहे. पुढे गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं ॲप्लिकेशन होम पेज दाखवेल. तर इथं तुम्हाला जे काही सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे इथं खाली दाखवल्याप्रमाणे गावाची खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही या ऑप्शनवरती जसं क्लिक कराल तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचं दाखवत आहे. इथं सर्व तुम्हाला दिसल्याप्रमाणे इथं व्हाईट म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये आहे. तर यांची ई पीक पाहणी इथं झालेली नाही, कोणाचीच इथं ई पीक पाहणी झालेली नाही. तर इथं तुम्हाला जिथं काही हिरवं दिसेल, इथं जर समजा हिरवं जर आलं, हिरवा कलरचं जर आलं तर त्यांची ई पीक पाहणी झालेली आहे. तर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही, म्हणजे याची ई पीक पाहणी राहिलेली आहे, कोणीच ई पीक पाहणी केलेली नाही. तर ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ज्यांच्या कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल अशा शेतकऱ्यांनी, तर इथं संपूर्ण शेतकऱ्यांची ई पीक पाहणी इथं राहिलेली आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी इथून करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांची ई पीक पाहणी झालेली असेल तर या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की त्यांच्या शेतामध्ये काय टाकलेलं आहे व कोणाची पीक पाहणी झालेली आहे. तर इथं जे काही तुम्हाला कलरमध्ये दिसत आहे पांढऱ्या कलरमध्ये, तर इथं पांढऱ्या कलरनं आता हिरवा कलर येणार आहे ज्यांची ई पीक पाहणी झाली ते. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या संपूर्ण गावाची यादी चेक करू शकता की कोणाची ई पीक पाहणी झालेली आहे, कोणाची ई पीक पाहणी राहिलेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.